नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनेलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत बांधकाम कामगार घरकुल योजना दोन हजार पंचवीस बद्दल, जी बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी एक मोठी संधी आहे. या योजनेद्वारे कामगारांना स्वप्नातील घर मिळवण्याचा मार्ग सुलभ होणार आहे. चला, योजनेची सविस्तर माहिती जाणून घेऊया. बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांसाठी भारत सरकारने बांधकाम कामगार घरकुल योजना दोन हजार पंचवीस सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत कामगारांना त्यांच्या कुटुंबासाठी सुलभ दरात घरे उपलब्ध करून दिली जातील. योजनेचा उद्देश कामगारांचे जीवनमान उंचावणे आणि त्यांना स्थिरता प्रदान करणे आहे. अंतर्गत कामगाराकडे कच्चे किंवा पडके घर असल्यास किंवा त्याची स्वतःची जमीन असल्यास घर बांधण्यासाठी ग्रामीण भागासाठी एक लाख रुपये व नगरपरिषद क्षेत्रासाठी एक पूर्णांक पन्नास शतांश लाख रुपये, महानगरपालिका क्षेत्रासाठी दोन लाख रुपये व मुंबई महानगर प्रदेशासाठी दोन लाखाचे बांधकाम अनुदान देण्यात येते. घरकुल योजनेचा लाभ मिळवण्यासाठी कामगाराला अर्ज करणे आवश्यक आहे. योजनेचा उद्देश महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांना स्वस्त आणि परवडणारी घरे उपलब्ध करून देणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. बांधकाम कामगार घरकुल योजना अंतर्गत अर्ज करण्यासाठी आवश्यक पात्रता: अर्जदार कामगारांचे वय अठरा ते साठ वर्षे दरम्यान असणे आवश्यक आहे. कामगारांचे महाराष्ट्रातील वास्तव्य पंधरा वर्ष असावे. अर्जदाराने मागील बारा महिन्यांमध्ये नव्वद दिवसांपेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले असणे आवश्यक आहे. तो नोंदीत कामगार असावा व नोंदणी चालू असावी. बांधकाम कामगार घरकुल योजना कागदपत्रे: आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवाशी दाखला, नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, कायमचा पत्ता पुरावा, एक mail I D, mobile number, काम करत असलेल्या बांधकामाचा पत्ता, नोंदणी अर्ज, पासपोर्ट आकारातील तीन फोटो, बँक पासबुक झेरॉक्स, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, नियोक्त्याचे मागील वर्षभरात नव्वद दिवस किंवा दिवसापेक्षा जास्त दिवस काम केल्याचा दाखला, इंजिनियर ठेकेदार, महानगरपालिकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र, ग्रामपंचायतकडून ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र, घोषणापत्र, बांधकाम कामगार घरकुल योजनाचे नियम व अटी. अर्जदार कामगार हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवाशी असणे आवश्यक आहे.
महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील बांधकाम क्षेत्रातील कामगारास या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. मंडळाकडे नोंदणी जीवित असलेले पात्र बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. बांधकाम कामगार राज्य किंवा केंद्र शासनाद्वारे सुरू एखाद्या इतर योजनेचा लाभ घेत असता कामा नये. अठरा ते साठ वर्षे वयोगटातील बांधकाम कामगार असणे आवश्यक. मागील बारा महिन्यांत नव्वद दिवसांपेक्षा जास्त काळ बांधकाम कामगार म्हणून काम केलेले असावे. स्वतःचे पक्के घर असता कामा नये. बांधकाम कामगार घरकुल योजना अंतर्गत अर्ज करण्याची पद्धत. कामगाराला आम्ही खाली दिलेल्या लिंकवरून योजनेचा अर्ज डाउनलोड करावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्रे जोडून सदर अर्ज आपल्या क्षेत्रातील कामगार कार्यालयात जमा करावा लागेल. अशा प्रकारे तुमची या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. मित्रांनो, ही योजना तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला स्थिर आयुष्य मिळवून देण्यासाठी एक संधी आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमचं स्वप्नातील घर कसं असावं हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा.